तीस मेला लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. आता एक जूनला सातव्या टप्प्याचं मतदान होईल आणि सगळ्यांना प्रतीक्षा असेल ती चार जूनला लागणाऱ्या निकालाची. पण निकालाआधी चर्चांचा फोकस सध्या कन्याकुमारीकडे आहे. याचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानंतर कन्याकुमारीमधल्या vivekananda rock memorial इथं ध्यानधारणा आणि चिंतन करणार आहेत. त्यांची ध्यानधारणा एक जूनला दुपारी तीन वाजेपर्यंत चालणार असल्याचं सांगितलं जात आहे. पंतप्रधान मोदी तीस तारखेच्या संध्याकाळीच कन्याकुमारीमध्ये पोहोचले. त्यांनी स्वामी विवेकानंद मेमोरियलला भेट दिली. पण यावरून विरोधी पक्षांनी त्यांच्यावर टीका केली. काँग्रेसनं मोदींच्या ध्यानधारणेला मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन म्हणलंय. त्यांनी निवडणूक आयोगाकडे मोदींविरोधात तक्रारही दाखल केली आहे. सातव्या टप्प्याच्या मतदानाला अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी राहिला असताना कोणालाही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रचार करण्याची परवानगी देऊ नये असं काँग्रेसचं म्हणणं आहे. मोदींच्या कन्याकुमारीमधल्या ध्यानधारणेवर वाद सुरू असतानाच अनेक राजकीय विश्लेषक नरेंद्र मोदींच्या या ध्यानधारणेला राजकीय चिंतन म्हणून पाहत आहेत. याआधी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकांचा प्रचार संपल्यानंतर मोदी चर्चेत राहिले होते. दोन हजार चौदा साली प्रचार संपल्यानंतर मोदींनी प्रतापगडला भेट दिली होती, तर दोन हजार एकोणीस मध्ये प्रचार संपल्यानंतर मोदींनी केदारनाथला ध्यानधारणा केली होती. पण यावेळी कन्याकुमारीला ध्यानधारणा करून मोदी काय साध्य करू शकतात? त्यांनी आपल्या ध्यानधारणेसाठी कन्याकुमारीचीच निवड का केली? यामागे राजकीय डाव असल्याची चर्चा का होत आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघूयात मोदींनी ध्यानधारणेसाठी कन्याकुमारीमधल्या विवेकानंद रॉक मेमोरियलची निवड केली या ठिकाणाचा इतिहास काय आहे. vivekananda rock memorial स्थापन केलं एकनाथ रानडे या मराठी माणसानं. रानडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत जोडलेले. स्वामी विवेकानंदांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकोणीसशे त्रेसष्ट साली vivekananda rock memorial समिती स्थापन करण्यात आली. कन्याकुमारीच्या समुद्र किनाऱ्यापासून चारशे ते पाचशे मीटर अंतरावर असणाऱ्या एका खडकावर स्वामी विवेकानंदांनी अठराशे ब्याण्णव साली तीन दिवस आणि तीन रात्री ध्यान केलं होतं. तिथंच हे स्मारक एकोणीसशे सत्तर साली बांधून पूर्ण झालं. मोदी हे स्वामी विवेकानंदांना आपले आध्यात्मिक गुरु मानतात. त्यांच्यावर स्वामी विवेकानंदांचा कसा प्रभाव आहे हे ते वेगवेगळ्या मुलाखतींच्या माध्यमातून आवर्जून सांगतात. त्यांच्यावर असलेल्या स्वामी विवेकानंदांच्या प्रभावामुळेच त्यांनी यावेळी ध्यानधारणेसाठी vivekananda rock memorial निवडल्याचं बोललं जातंय. पण नरेंद्र मोदींनी फक्त वैयक्तिक आयुष्यावर असणाऱ्या स्वामी विवेकानंदांच्या प्रभावामुळेच नाही तर राजकीय भूमिका लक्षात ठेवून सुद्धा कन्याकुमारीची निवड केल्याचं बोललं जातंय. याचं पहिलं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे पश्चिम बंगालच्या निवडणुका. सातव्या टप्प्यात पश्चिम बंगालमधल्या सात जागांवर मतदान होत आहे. आता तुम्ही म्हणाल तमिळनाडूत असणाऱ्या विवेकानंद रॉक मेमोरियलचा पश्चिम बंगालच्या निवडणुकीशी काय संबंध?
तर स्वामी विवेकानंदांची जन्मभूमी आणि कर्मभूमी म्हणून पश्चिम बंगाल ओळखलं जातं. त्यामुळे विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये ध्यानधारणा करून बंगालमधल्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न मोदी करत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या एकूण बेचाळीस जागा आहेत. मागच्या लोकसभेत तृणमूल काँग्रेसला धक्का देत भाजपनं इथं अठरा जागा जिंकल्या होत्या. यावेळी भाजपनं पश्चिम बंगालमध्ये मिशन थर्टी फाईव्ह प्लसचा नारा दिला आहे. उत्तरेकडच्या राज्यात होऊ शकणारं संभाव्य नुकसान भाजपला बंगालमधून भरून काढायची संधी आहे. तसंच मोदींच्या विवेकानंद रॉक मेमोरियलमधल्या ध्यानधारणेला ममता बॅनर्जी आणि रामकृष्ण मिशनमधल्या वादाचीही किनार आहे अशी चर्चा होतीये. बंगालमधल्या रामकृष्ण मिशन आणि भारत सेवाश्रम संघाच्या दोन साधूंवर ममता बॅनर्जी यांनी भाजपचा प्रचार केल्याचा आरोप अठरा मेला केला होता. ममता बॅनर्जींच्या आरोपांनंतर एकोणीस मेला बंगालमधल्या जलपाईगुडीमध्ये रामकृष्ण मिशनच्या साधूंना तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी धमक्या दिल्याचं बोललं गेलं. यावर बंगालमधल्या झारग्राम इथं बोलताना मोदींनी टीका सुद्धा केली होती. रामकृष्ण मिशन आणि बंगाल यांचं घट्ट नातं असल्याचं सांगितलं जातं. रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रेरणेनं स्थापन झालेल्या रामकृष्ण मिशनच्या शाखा सगळ्या बंगालमध्ये पसरलेल्या आहेत. त्यामुळे ममता बॅनर्जी आणि रामकृष्ण मिशन यांच्या वादाचा फायदा सुद्धा विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये ध्यानधारणा करून नरेंद्र मोदी घेत असल्याचं बोललं जातं. नरेंद्र मोदींनी आपल्या ध्यानधारणेसाठी कन्याकुमारीमधलं vivekananda rock memorial निवडण्याचं दुसरं कारण म्हणजे दक्षिण भारतात भाजपचा होल्ड वाढवणं. कन्याकुमारी हे तमिळनाडू राज्यात असलेलं भारताचं दक्षिणेकडचं टोक. मोदींचा भारताच्या राजकारणात उदय झाल्यापासून मोदी भाजपची पावलं दक्षिण भारतात रोवायचा प्रयत्न करत आहेत. पण मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला दक्षिण भारतात म्हणावं असं यश मिळालं नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं दक्षिण भारतातल्या एकशे तीस जागांपैकी फक्त एकोणतीस जागा जिंकल्या होत्या. यात कर्नाटकमधल्या पंचवीस जागांचा समावेश होता. पण कर्नाटकमध्ये भाजपचा प्रेझेन्स मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी होता. त्यामुळे मोदींची इच्छा भाजपचा प्रेझेन्स कर्नाटकच्या पुढे तमिळनाडू आणि केरळमध्ये वाढवण्याची आहे. यावेळी तमिळनाडूमध्ये मोदींनी आक्रमक प्रचार केलाय. यामुळं ओपिनियन सर्वेनुसार भाजपचा वोट शेअर तमिळनाडूमध्ये अठरा टक्क्यांपर्यंत वाढू शकतो असं सांगितलं जातंय. भाजपनं तमिळनाडूमध्ये पक्षाचा विस्तार करण्यासाठी अण्णामलाई यांच्यासारखा हिंदुत्ववादी चेहरा दिलाय. अण्णामलाई यांच्यामुळं भाजप तमिळनाडूत डीएमकेच्या विरोधात जो स्पेस निर्माण झालाय तो भरून काढू इच्छितो असं बोललं जातंय. कारण सध्या तमिळनाडूमध्ये डीएमकेच्या विरोधात प्रबळ असा विरोधी पक्ष नाही. हीच स्पेस घेण्याची संधी भाजपला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत तमिळनाडूमध्ये भाजपचा वोट शेअर हा तीन पॉईंट सहा सहा टक्के होता. दोन हजार एकवीसच्या विधानसभेत भाजपचा हा वोट शेअर दोन पॉईंट सहा टक्के झाला.
विधानसभेवेळी भाजपचा वोट शेअर कमी झाला असला तरी दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षात भाजपनं तमिळनाडूबाबत कमालीचा बदल केला असल्याचं म्हणलं जातं. वेगवेगळ्या प्रकल्पांच्या बाबतीत मोदींचे तमिळनाडूत वाढलेले दौरे हीच गोष्ट सांगतात. फेब्रुवारी ते एप्रिल या दोन महिन्यात मोदींनी तमिळनाडूत सात दौरे केले होते. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या भाजपला भविष्याचं नियोजन करून निवडणुका जिंकणारा पक्ष म्हणून ओळखलं जातं. दोन हजार सव्वीस साली तमिळनाडूमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. ही निवडणूक समोर ठेवून मोदींनी कन्याकुमारी हे ठिकाण निवडल्याचं बोललं जातं. तमिळनाडूला लागून असलेल्या केरळ राज्याबाबतही भाजपचं हेच धोरण असल्याचं म्हणलं जातं. दोन हजार चौदा साली प्रचारानंतर मोदी प्रतापगडावर आले होते. त्यावेळी त्यांच्या या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्वाशी जोडलं गेलं. दोन हजार एकोणीसच्या प्रचारानंतर मोदी केदारनाथमधल्या गुहेत ध्यानधारणेसाठी गेले. त्यावेळी त्यांच्या केदारनाथ भेटीला उत्तर भारताशी जोडलं गेलं. तर दोन हजार चोवीसच्या प्रचारानंतर मोदी दक्षिण भारतात कन्याकुमारीला गेले आहेत. यावेळी त्यांच्या भेटीला दक्षिण भारताशी जोडण्यात येत आहे. नरेंद्र मोदींनी ध्यानधारणेसाठी कन्याकुमारी निवडण्याचं तिसरं कारण म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या हिंदुत्वाला साद घालणं. नरेंद्र मोदी नेहमी प्रतिकात्मक खेळी खेळतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. कन्याकुमारीमधल्या विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये ध्यानधारणा करणं ही सुद्धा मोदींची खेळी असल्याची चर्चा होती. स्वामी विवेकानंद हे हिंदू धर्मात सुधारणा करणारे समाज सुधारक म्हणून ओळखले जातात. भारताच्या बाहेर हिंदू धर्माची पताका एकोणीसाव्या शतकात नेण्याचं कामही स्वामी विवेकानंदांनी केलं. तसंच स्वामी विवेकानंदांची इतर धर्मांबद्दलची मतं सर्वसमावेशक होती असंही बोललं जातं. या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नरेंद्र मोदींवर हिंदू मुस्लिम असा प्रचार करण्याचा आरोप लागला. त्याचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मोदींनी vivekananda rock memorial इथं जाऊन ध्यानधारणा केल्याचं बोललं जातंय. प्रचारादरम्यान मोदींची धर्माच्या नावावर तुष्टीकरणाची जी प्रतिमा झाली होती त्याचं उत्तर या ध्यानधारणेच्या माध्यमातून मोदींनी दिल्याचं बोललं जातंय. मोदींनी कन्याकुमारीत ध्यानधारणा करून आपल्या हिंदुत्वाचा धागा स्वामी विवेकानंदांशी जोडला असंही मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जातंय. थोडक्यात पश्चिम बंगालमध्ये सातव्या टप्प्यात सात जागांवर होणाऱ्या निवडणुका, दक्षिण भारतात भाजपचा बेस वाढवणं आणि हिंदुत्वाची प्रतिमा स्वामी विवेकानंदांसोबत जोडणं यामुळं मोदी vivekananda rock memorial इथं ध्यानधारणा करत असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, Narendra Modi Vivekananda rock memorial इथं ध्यानधारणा का करत आहेत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.